पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही आशिया खंडात श्रीमंत महानगरपालिका होती, आहे आणि राहील. निवडणुकीच्या तोंडावर असले काय जे काय आरोप असतात या आरोपांना काय अर्थ नाही. जरी आपण पाहिलं कोण आरोप करत असेल, कर्ज रोखे आहे, दहा हजार कोटीचे होते, आठ दोन हजार कोटी राहिले, काम दाखवा, तर काम सुद्धा शहरामध्ये झालेलं आहे. संतपीठ कधीच आहे? सतराच्या अगोदरचं आहे का? छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा अगोदरचा आहे का? वेस्ट टू एनर्जी प्रकल्प सतराच्या अगोदरचा आहे का? जे डी पी रस्ते आता आपल्या भागामध्ये झाले ते कधीच आहे? अगोदर सतराच्या अगोदरच आहे का? नंतर झाले ना. मग आता हे जी कामं आपल्याला करायची, ही कामे करताना खर्च होतो, परंतु पालिका कर्जबाजारी नव्हती, नाही आणि नसणार. कोणी काही आरोप करू, काही करू, ये दुनिया आहे, सब जानती है. तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पार्टीचा पॅनल दोन नंबर प्रभागाचा खूप मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहे, यात काही शंका नाही. माझ्या तोंडून वधून घेण्यापेक्षा आपण जर ग्राउंड लेवलला लोकांकडनं वधून घेतलं तर लोक सुद्धा सांगतील की कोण निवडून येईल. आमची शाळेची इमारत कधी झाली? बीजेपीची सत्ता आल्यावर. स्मशानभूमी कधी झाली? बीजेपीची सत्ता आल्यावर. व्यायामशाळा, गार्डन, डीपी रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, सभागृह, मैदान कधी झालं? हे बीजेपीची सत्ता आल्यानंतर भोसरी विधानसभेला महेशदादासारखा आमदार भेटल्यानंतर ही सर्व कामं झालेली आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक आता होतीये, पंधरा तारखेला मतदान आहे आणि तब्बल नऊ वर्षांनी ही निवडणूक होतीये. त्यामुळे दोन हजार सतरापासून तर दोन हजार सव्वीसपर्यंत आम्ही कंटिन्यू काम करत राहिलो, जनतेमध्ये जात राहिलो, लोकांच्या समस्या सोडवत राहिलो आणि लॉकडाऊनसारख्या करोनासारख्या महामारीमध्ये लोकांच्या मदतीला धावून गेलो. त्यामुळे आमचा संपर्क एवढा दांडगा आहे की घरोघरी आमचे संबंध आहेत आणि म्हणून खऱ्या अर्थानं या प्रचारामध्ये अनेक लोक ज्यांच्या वेळेला त्या ठिकाणी आम्ही उभे राहिलो, त्यांची समस्या सोडवण्याचं काम केलं, ते उत्स्फूर्तपणे या प्रचारात सहभागी होतात, पाठिंबा देतात आणि आम्हाला देखील उभारी देण्याचं काम करत आहे. म्हणून एकदम चांगली निवडणूक चालू आहे आणि या निवडणुकीमध्ये निश्चित भारतीय जनता पार्टी आणि आदरणीय आमदार महेशदादा लांडगे यांच्यावर विश्वास ठेवून आणि आमच्या कामाच्या जोरावर निश्चितपणे दोन नंबर प्रभागामध्ये आमचा पॅनल निवडून येणार आहे. पिंपरी चिंचवडमध्ये भारतीय जनता पार्टीचं एवढं गुडविल आहे. राज्यामध्ये देवाभाऊ आहेत, केंद्रामध्ये नरेंद्रजी मोदी साहेब आहेत आणि या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपले चार आमदार असून सुद्धा भोसरी विधानसभेचे आदरणीय आमदार महेशदादा लांडगे यांच्याकडे लोक एक हिंदुत्वाच्या नजरेने पाहतात आणि म्हणून डेव्हलपमेंट आणि त्याचबरोबर पिंपरी चिंचवड शहरामध्ये होत असलेली सुधारणा यामध्ये महेशदादांचं योगदान मोठं आहे. आणि जशी दोन हजार सतराला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये भाजपची सत्ता आली तेव्हापासून आपण पाहिलं तर ह्या शहरामध्ये डेव्हलपमेंट खूप चांगली झाली आणि म्हणून पिंपरी चिंचवड शहरामध्ये निश्चित शंभरपेक्षा जास्त नगरसेवक निवडून येणार आहे.
आता आपला प्रभाग क्रमांक दोन आहे.
तर याच्यामध्ये अ, संजय गांधी नगर जे आहे, तर अ, विरोधकांचा असं अ, विषय आहे की त्या ठिकाणी अजून अ, सुविधा पोहोचलेल्या नाही आहेत किंवा त्या ठिकाणी अ, गटाराचा प्रॉब्लेम आहे किंवा अशा पद्धतीनं तिथले प्रॉब्लेम आहेत. तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
संजय गांधीनगरमध्ये दोन हजार सतराच्या अगोदरची परिस्थिती खूप बिकट होती. आत्ता जर आपण गेले तर त्या ठिकाणी रस्ते आहेत, अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते सुद्धा आपण केलेले आहेत, पाण्याच्या लाईन टाकलेल्या आहेत, ड्रेनेजच्या लाईन टाकलेल्या आहेत. बघा, स्लम एरियाच्या ठिकाणी अशा काही अडचणी असतात, परंतु ज्या अडचणी असतील त्याही आम्ही सोडू. परंतु त्या ठिकाणी आपण दोन हजार सतराच्या अगोदर अगोदरचं संजय गांधीनगर आणि दोन हजार सतराच्या नंतरचं संजय गांधीनगर या जर नजरेने पाहिलं तर निश्चितपणे संजय गांधी नगरच्या सुधारणा त्या ठिकाणी झालेल्या आहेत. ज्या राहिल्या असेल त्याही आपण लवकरात लवकर सोडू.
आणि ते बैठ्या घरांचे सर जे प्रॉब्लेम आहेत आपल्याकडे त्या त्यांचे किंवा त्यांना आता पंतप्रधान अ, आवास योजना जो आहे त्याच्या अंतर्गत आपल्याला काही अ, सुविधा देता येतील, जे बैठे घरं आहेत, छोटी घरं आहेत त्यांना?
ऑलओव्हर जी बैठी घरं जाधववाडीमध्ये आहेत, त्याचबरोबर मोशीमध्ये आहेत, ही जी बैठी घरं आहे यांना सुखसुविधा मिळालेल्या आहेत.
हं. हं, हं.
परंतु ज्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत, ज्या ठिकाणी ड्रेनेज लाईन नेता येत नाही त्या ठिकाणी ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे.
हं. हं, हं.
नाही तर प्रत्येक ठिकाणी रस्ते, लाईट, पाणी, गटर, ड्रेनेज सर्व सुविधा बैठ्या घरांच्याही पूर्ण झालेल्या आहेत.
हं. हं, हं, हं. आणि शाळेंचाही सर असा प्रॉब्लेम आहे की त्यांच्या फी वाढ झालेली आहे आणि एक तर सरकारी जागेवरती त्या शाळा आहेत, पण फी मात्र भरमसाठ वाढलेली आहे, सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर चालली. तर त्याबद्दलचं तुमचं काय मत आहे?
आपल्या प्रभागामध्ये मोठमोठ्या शाळा ज्या शिक्षण देताना एकदम क्वालिटीचं शिक्षण देतात. आणि बघा, कोणत्या शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायचं हा पालकांचा निर्णय आहे. त्यामुळे कोणत्या शाळेमध्ये जास्त फी आहे, कमी फी आहे, परंतु पालकांना वाटतं की इथं आपली मुलं घडतील तिथं ती मुलं ॲडमि मुलांचं ॲडमिशन घेतात. नाहीतर पालिकेच्या शाळेंमध्ये सुद्धा मुलं शिकून ती सुद्धा ऑफिसर झालेली आहेत, ती सुद्धा इंजिनियर झालेली आहेत, ते सुद्धा पोलीस झालेले आहेत.
हं, हं.
असं काय विषय नाही, प्रत्येक विद्यार्थ्याच्या स्किल स्किलचा विषय आणि पालकांचा विषय आहे की पालक कुठे ॲडमिशन घ्यायचे पालक ठरवतात, त्यामुळे त्यांच्या अखत्यारीतला विषय येतो हा.
हं. आणि टँकरचा एक मोठा प्रॉब्लेम आहे सर. म्हणजे अजूनही जर टँकरने पाणी द्यायला लागतंय किंवा पाणी द्यावं लागतंय, तर त्याच्या संदर्भातली आत्ता आपली भूमिका काय?
बघा, भामा आसखेडवरनं आदरणीय आमदार महेशदादा लांडगे यांनी दोनशे अडुसष्ट एम एल डी पाणी आणलं, त्यापेक्षा त्यापैकी शंभर एम एल डी पाणी आपल्याकडे आलेलं आहे.
हं.
अजूनही काम चालू आहे. त्यामुळे अगोदरची लोकसंख्या जर आपण पाहिली तर वीस बावीस लाखावर होती, आत्ताची लोकसंख्या तेहतीस लाखापेक्षाही पुढे गेलेली आहे.
हं.
निश्चितच पाण्याची अडचण येते, परंतु जेव्हा भामा आसखेडचं दोनशे अडुसष्ट एम एल टी पाणी एम एल डी पाणी जेव्हा या चार सहा महिन्यामध्ये येईल तेव्हा शंभर टक्के तळवडे, चिखली, मोशी, डुडुळगाव, चऱ्होली या पाचही गावचा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला असेल.
हं. हं, हं.
आणि या पाच गावाला जे आता पावनाचं पाणी आपण घेतोय ते जेव्हा पाणी शहरामध्ये फिरवलं जाईल तेव्हा संपूर्णच पिंपरी चिंचवड शहराचा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
हं. आणि रस्त्याचा एक विषय, रस्ते काही ठिकाणी एकदम असे म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटचे व्हायला पाहिजेत, तर ते अजून झालेले नाही आहेत किंवा खड्डे किंवा बाकीचे जे प्रॉब्लेम आहेत ते, तर त्याबद्दलचा कसा काय विषय?
बघा, अंतर्गत रस्ते, गावठाणातले रस्ते, सेक्टरमधले रस्ते आपण सर्व सिमेंट कॉन्क्रीटचे केलेले आहेत.
हं.
आणि जे डीपी रस्ते आहेत तर ते डीपी रस्ते काही प्रमाणात सिमेंट कॉन्क्रीटचे चालू आहे. आपण जर आता पाहिलं तर एम एन जी एलचा रोड आपण सिमेंट कॉन्क्रीटचा करतोय, बरोबर.
हं.
बाकीचे रस्ते आपण डांबरीकरण केलेले आहे. आत्ताही आपण पाहिलं तर चोवीस मीटर, अठरा मीटर, तीस मीटर या रोडची कामं आत्तासुद्धा चालू आहेत, नाही असं नाही.
हं, हं.
परंतु रोड कुठं खराब आहे, ज्या ठिकाणी आपण रोड केला पुढे त्याचा टी डी आर रूपाने तो रोड आपल्या ताब्यात आला नाही म्हणून त्या ठिकाणी कामं अर्धवट आहे.
हं.
परंतु भूसंपादन करून ती काम मार्ग लागतील. आता मी बोलायच्या मळ्यापासून बोलायच्या मळ्यापासून तर इकडे चिखली गावापर्यंत जो रोड होता तीस मीटरचा भूसंपादन केला, लोकांच्या मागे लागून लोकांनी त्या काही जागा ताब्यात दिल्या नाही किंवा लोकांचे काही गैरसमज झाले.
हं. हं. हं.
शेवटी पर्याय नसतो. डेव्हलपमेंट करायचे म्हणलं तर काही कठोर निर्णय घ्यावा लागतात.
हं, हं.
लोकांना मी शेतकऱ्यांना सांगितलं, पण ज्यांनी ऐकलं नाही, कुणी ऐकलं तर ते पूर्ण आपण टोटल रस्ता भूसंपादन केला.
हं. सर, असा आरोप केला जातो की अगोदर जी महानगरपालिका होती आपली, ती आशिया खंडातली एक नंबरची श्रीमंत महानगरपालिका होती आणि आता तिच्यावरती कर्ज झालेलं आहे, कर्जबाजारी झालेली आहे. तर महापौर म्हणून त्या दृष्टीकडे, त्या गोष्टीकडे कसे पाहता तुम्ही?
पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही आशिया खंडात श्रीमंत महानगरपालिका होती, आहे आणि राहील. निवडणुकीच्या तोंडावर असले काय जे काय आरोप असतात या आरोपांना काय अर्थ नाही. काल जरी आपण पाहिलं कोण आरोप करत असेल, कर्ज रोखे आहे, दहा हजार कोटीचे होते, आठ दोन हजार कोटी राहिले, काम दाखवा, तर कामसुद्धा शहरामध्ये झालेलं आहे.
हं.
संतपीठ कधीच आहे? सतराच्या अगोदरचं आहे का? छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा अगोदरचा आहे का?
हं, हं, हं.
वेस्ट टू एनर्जी प्रकल्प सतराच्या अगोदरचा आहे का? जे डी पी रस्ते आत्ता आपल्या भागामध्ये झाले ते कधीच आहे? अगोदर सतराच्या अगोदरच आहे का? नंतर झाले ना. मग आता हे जी कामं आपल्याला करायची ही कामे करताना खर्च होतो, परंतु पालिका कर्जबाजारी नव्हती, नाही आणि नसणार.
हं, हं. हं.
कारण की पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही खूप मोठी आशिया खंडातली महा महानगरपालिका आहे.
आता विरोधकांचं जे कॅम्पेन चालू आहे, तर आता असं बोललं जातंय की ही निवडणूक भारतीय जनता पार्टीला जड जाईल किंवा व्यक्तिशः तुम्हाला सुद्धा ती जड जाईल, असं काही आता आम्ही ज्यांच्या मुलाखती घेतल्या त्यामध्ये त्या तो विषय आले, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे ना. पालिकेची निवडणूक आम्हाला जड जाईल तरी आमचे एकशे वीस निवडून येतील. ह्या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचा पॅनल निवडून येणार. सोळा तारखेला मला भेटा तुम्ही सकाळी दहा वाजता.
हं, हं.
बघा तुम्ही.
बरं, भारतीय जनता पार्टी जाता जाता फक्त भारतीय जनता पार्टीलाच मतदान का करायचं?
डेव्हलपमेंट केलीत, कामं केलीत,
अगोदर राष्ट्रवादीनं पण तसं डेव्हलपमेंट केलीच होती की.
दाखवा. ह्या समाविष्ट गावांमध्ये राष्ट्रवादीने केलेली कामे दाखवा, नाही तर आम्ही दाखवतो.
हं. हं, हं, हं.
आमची शाळेची इमारत कधी झाली? बीजेपीची सत्ता आल्यावर.
हं.
स्मशानभूमी कधी झाली? बीजेपीची सत्ता आल्यावर. व्यायामशाळा, गार्डन, डीपी रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, सभागृह, मैदान कधी झालं? हे बीजेपीची सत्ता आल्यानंतर भोसरी विधानसभेला महेशदादासारखा आमदार भेटल्यानंतर ही सर्व कामं झालेली आहे.
हं.
पाण्याच्या टाक्या कधी झाल्या?
हं, हं.
तुम्हाला फरक शंभर टक्के दिसणार, पण ते दादा आमदार झाल्यानंतर आणि बीजेपीची सत्ता पालिकेवर आल्यानंतर. त्यामुळे कोणी काही आरोप करू, काही करू, ये दुनिया आहे, सब जानती है कोण कसं आहे.
हं, हं.
तुम्हाला सांगतो, खूप मोठ्या मताधिक्याने भारतीय जनता पार्टीचा पॅनल दोन नंबर प्रभागाचा खूप मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहे, यात काही शंका नाही.
हं.
माझ्या तोंडून वधून घेण्यापेक्षा आपण जर ग्राउंड लेवलला लोकांकडनं वधून घेतलं तर लोकंसुद्धा सांगतील की कोण निवडून येईल.
हं.
त्यामुळं आमच्या मनात तीळ मात्र शंका नाही. आम्ही पुन्हा निवडून येणार आहे आणि पुन्हा आम्ही जनतेची सेवा करणार आहे. मी सुज्ञ मतदार बंधू भगिनींना एवढंच आवाहन करेल, भारतीय जनता पार्टीचा पॅनल आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने निवडून येणार आहे आणि म्हणून पुन्हा एकदा आपली सेवा करण्याची संधी आम्हाला आपण सर्व मतदार नागरिक बंधू भगिनींनी द्यावी, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्या प्रभागाची डेव्हलपमेंट, आपला प्रभाग स्मार्ट कसा होईल, आपल्या प्रभागातले डीपी कसे विकसित होतील, आरक्षणं कशी विकसित होईल यासाठी प्राधान्य द्यावं. आपणा सर्वांना माहीत आहे, भोसरी विधानसभेचे लोकप्रिय लाडके आदरणीय हिंदुत्ववादी आमदार महेशदादा लांडगे यांनी आपल्या भागामध्ये पाहिजे तेवढा निधी दिला आणि म्हणून आपण ह्या प्रभागामध्ये डेव्हलपमेंट करू शकलो. उद्या नदी सुधार प्रकल्पामध्ये देखील आपली नमामी इंद्रायणी या ठिकाणी सुद्धा आपली नदी एकदम चांगली, सुंदर, व्यवस्थित होणार आहे आणि म्हणून या भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबून भारतीय जनता पार्टीच्या पॅनलला आपण निवडून द्यावं, ही नम्रपूर्वक विनंती सर्व मतदार बंधू भगिनींना मी करतो.